बदलत्या काळानुसार युवकांनी शिक्षणाबरोबर आता सरकारी नोकरीच्या मागे न लागता उद्योग आणि व्यवसायाकडे वळल्यास स्वतःबरोबरच समाजातील अनेक लोकांचा विकास होऊ शकतो. त्यासाठी उद्योग व्यवसायासाठी शासनाने अनेक योजना उपलब्ध करून दिल्या असून वेगवेगळ्या समाजातील युवकांनी त्याचा लाभ घेऊन उद्योग व्यवसायात उत्तुंग भरारी घ्यावी, असे गौरवोद्गार हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ. अशोकराव माने यांनी काढले. ते कुंभोज, तालुका हातकणंगले येथे सुदर्शन पांडव यांनी चालू केलेल्या कुबेर हार्डवेअरच्या उद्घाटनप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारणा दूध संघाचे संचालक व माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील होते. यावेळी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, किरण माळी, सरपंच जयश्री महापुरे, दावीद घाटगे, अप्पासाहेब पाटील, सदाशिव महापुरे, कुबेर पांडव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सुदर्शन पांडव व परिवार यांच्या वतीने विद्यमान आमदार अशोकराव माने यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आमदार अशोकराव माने यांनी कुंभोज गावच्या सरपंचपदी जयश्री महापुरे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार केला. यावेळी सुभाष देवमोरे, महावीर चौगुले, डॉक्टर शिराज नदाफ, जहांगीर हजरत, विनायक पोद्दार, संतोष बोकरे, अमोल गावडे, बाळासाहेब गावडे, मधुकर खोदे तसेच परिसरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.